ओम नमः शिवाय. कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्रमाथा भ्रुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. नमः पार्वतीपते हर हर महादेव. श्री काशीखंड कथासार अध्याय 9. या अध्यायात अग्निनारायणाची व वैश्वानर नामक अग्निहोत्री ब्राह्मणाची कथा आली आहे. आपण पाहिलं की ही कथा आता अगस्त्य मुनी लोपामुद्रेला सांगत आहेत. ते सांगत असताना ते म्हणतात की विमान त्यांचं मग पुढे चाललं. मग पुन्हा त्या शिवशर्म्याने विष्णुदूतास विचारलं, हे पूर कोणता आणि याचा महिमा काय? तेव्हा पुण्यशील त्या शिवशर्म्यास विष्णुदूत म्हणाले, ही अग्निपुरी आहे. इथला राजा अग्नी, याचे तेज अद्भुत व वेळोवेळी युगायुगाच्या ठिकाणी ह्याचे महात्म्य आहे. हा यज्ञ नारायण सुखदायक आहे, पण महाप्रळयकाळी त्रैलोक्यात दुःखदायक आहे. अग्नी 33 कोटी देवांचे तोंड आहे व घरोघर दिवा लावला की प्रकाश देतो. याची पूजा केली की मनातली सर्व इच्छा पूर्ण होते. ह्यास्तव शिवाजवळ दीपोत्सव करतात. लोकोपयोगी लोखंडाचे हत्यारे व सोन्याचे दागिने अग्नीच्या साहाय्यानेच तयार होतात. राजस, तामस व सात्विक असे तीनही गुण असून हा शंकराचा तिसरा डोळा आहे. सर्वांचे पाप पुण्य दहन करून भक्षण करतो, तरी पण निष्कलंक म्हणवितो. मग मध्येच शिवशर्म्याने विचारले, अग्नी ह्या लोकांचा राजा व महासमर्थ कसा झाला? असं कोणतं तप त्यानं केलं व कोणता मंत्र याला सफल झाला? हा नेमका कोणाचा मुलगा आहे व शंकराचा तिसरा डोळा कसा काय, असे प्रश्न त्याला पडले. तेव्हा विष्णुदूत म्हणाले, एक वैश्वानर नावाचा अग्निहोत्री ब्राह्मण राहत होता. त्याने आपला गृहस्थाश्रम चांगल्या प्रकारे चालवला. त्याची पत्नी शुचिष्मती ही पतिव्रता असून लक्ष्मीसारखी सुलक्षणी होती. तिचे अन्नसत्र घातले, तेथे खूप ब्राह्मण जेवून तृप्त झाले. ती पाहुण्यांचा आदर सत्कार चांगला करायची व पतिसेवेस तत्पर राहायची. या सेवेने प्रसन्न होऊन एके दिवशी वैश्वानराने तिला म्हटले, मी संतुष्ट झालो आहे, तुला हवे ते माग, ते तुला देतो. तेव्हा शुचिष्मतीने उत्तर दिले की माझ्या मनात जी इच्छा आहे ती तुमच्या वाचून पूर्ण होणार नाही. मला शंकरासारखा तेजस्वी मुलगा व्हावा हीच माझी इच्छा आहे. तिचे बोलणे ऐकून थोडा वेळ वैश्वानर खूप शांत बसला व मग म्हणाला की तू असा वर कशाला मागितलास? अरे, शंकरासारखा पुत्र कुठे आपल्या नशिबी आहे? पण स्त्रीची इच्छा कशी पूर्ण होणार या चिंतेने त्याला पण चिंता लागली. शेवटी काशीत जाऊन शंकरास प्रसन्न करण्याचे त्यानं ठरवलं. तर लगेच काशीला आपल्या पत्नीसह निघाला.
वाटेत अनेक शोभा शकून झाले आणि ते आनंदवनात मग पोहोचले. तेथे गंगेत स्नान करून नित्यकर्म करून ते देवदर्शनाला गेला. ती उभयता काळभैरवाच्या दर्शनास गेले. शंकर व दुर्गेची व इतर देवतांची पूजा केली, स्तुती केली. दर्भाच्या टोकाने जितके पाणी येईल तितकेच पाणी घेऊन एक संवत्सरपर्यंत त्यांनी विश्वेश्वराची भक्तिपूर्वक आराधना केली. एके दिवशी ती उभयता पूजा करीत असता शंकराने आपले रूप प्रगट केले. ते रूप पाहून उभयता भ्यायली. तरी त्यांनी तसाच शंकरांना नमस्कार केला. तेव्हा शिवलिंगामधून आवाज आला की मी प्रसन्न आहे, भिवू नका, तुमची इच्छा पूर्ण होईल. इच्छित वर मिळताच ते दोघे आपल्या घरी गेले. काही दिवसानंतर शुचिष्मती गर्भार राहिली. दिवस भरताच त्यांना सूर्यासारखा तेजस्वी मुलगा झाला. ब्रह्मदेवाने गार्हपत्याग्नी असं त्या मुलाचं नाव ठेवलं. नंतर एके दिवशी वैश्वानराच्या घरी नारदमुनी गेले. त्यांचा आदर सत्कार त्यांनी केला. नारदांनी मुलास हाक मारली. तो येताच त्याला मिठी मारली. नंतर त्याची सामुद्रिक लक्षणे पाहिली. त्याची सर्व लक्षणे चांगली निघाली. तेव्हा नारद म्हणाले, हा सर्व विद्येत निपुण असून निरंतर शिवभक्त होईल, पण 12 वर्षांनंतर ह्याला विजेपासून धोका आहे, तेव्हा सावध राहा. नारदांचे भाषण ऐकून ते उभयता फार दुःखी झाले. चिंतेने रडू लागले. त्यांचा हा आकांत गार्हपत्याग्नीने ऐकला व तो त्या दोघांस उठवून म्हणाला, तुम्ही काळजी करू नका, कारण मला त्रैलोक्यात कधीही मरण येणार नाही, कारण आपण शिवभक्त आहोत. मला सर्व शरण येतात आणि यम पण शिवभक्ता शरण येतो. ह्याविषयी एक कथा आहे, ती ऐका. श्वेतकेतू नावाचा एक शिवभक्त होता. तो एकदा शिवाची पूजा करीत असता मेला. यमाच्या दूतांनी त्याच्यावर पाश टाकला. ते पाहून गणपतीने येऊन गणपतीने कापून टाकलं ते. तेव्हा यमास राग येऊन तो स्वतः रेड्यावर बसून वचपा घेण्यासाठी निघाला. त्याचवेळी त्याचा मुकुट खाली पडून त्यास अपशकून झाला. तरी विचार न करता तो गणपतीला म्हणाला, माझा पाश पडल्यावर मी ब्रह्मादिकांची पर्वा करीत नाही, माझ्यासमोर कोण पुरुषार्थ दाखवतो ते बघतोच. असं म्हणून यमाने आपला पाश श्वेतकेतूवर टाकून त्याचा प्राण घेतला. तेव्हा गणपतीने यमपुरीवर हल्ला करून ती भस्म केली. मग शंकरास येऊन त्यानं वंदन केलं व सर्व हकीकत कळवली. मग गणपती व कार्तिक स्वामी यांच्या प्रतापाने श्वेतकेतूस मृत्यूपासून जय मिळाला. म्हणून शंकराने त्याचे नाव मृत्युंजय असं ठेवलं. मग हा प्रकार यमदूतांनी सूर्यास कळवला. ते ऐकून सूर्यास वाईट वाटले. त्याने ही गोष्ट ब्रह्मदेवाच्या कानी घातली. पण शंकर रागात असल्याने सध्या काहीच होणार नाही म्हणून ब्रह्मदेव तपश्चर्या करू लागले. असे 1000 वर्षांपर्यंत चाललं. यमाचे प्रेत शिवाच्या दारी पडले होते.
ब्रह्मदेवाची तपश्चर्या पूर्ण झाली तेव्हा शंकर त्याच्याजवळ आले व तपश्चर्येचं कारण विचारलं. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, सर्व यमपुरी नष्ट होऊन पापी प्राणी बेधडक वैकुंठास जात आहे, तेव्हा आता यमधर्मास उठवावे व त्यास अभय देऊन पूर्ववत सृष्टीचा व्यवहार चालू करावा. तेव्हा शंकर म्हणाले, शिवभक्तास यमलोकात नेण्याची सक्त मनाई आहे, तेव्हा अशाबद्दल करारनामा लिहून द्यावा. शंकरांची ही आज्ञा मान्य करून ब्रह्मदेवाने आपल्या हाताने तसा लेख लिहून दिला. मग शंकराने आपल्या गणांस आज्ञा केली, तेव्हा गणांनी भागीरथीचे जल आणून शिवमंत्राने ते यमावर शिंपडले. शंकराने श्वेतकेतूस आपल्या चरणाजवळ जागा दिली. तसाच मी पण एक शिवभक्त आहे, मला मरणाची मुळीच भीती नाही. ही कथा ऐकत असताच म्हणजे ही कथा ऐकताच गार्हपत्याग्नीच्या आई वडिलांना अत्यंत आनंद झाला. त्यानंतर येतो अध्याय 10वा. या अध्यायात वरुण लोकाचं वर्णन केलंय. काही विघ्न येऊ नये म्हणून वैश्वानर व शुचिष्मती यांनी गार्हपत्याग्न्यास तू नेहमी शंकराची उपासना करीत जा अशी आज्ञा केली. तेव्हा आई वडिलांची आज्ञा मान्य करून तो तपश्चर्येसाठी आनंदवनात आला. तिथे 6 महिनेपर्यंत त्याने घोर तपस्या केली. एके दिवशी इंद्राने नारदांचे त्याच्याविषयीचे भविष्य खरे करण्यासाठी गार्हपत्याग्नीने गंगेचे जल कमंडलूत भरून शंकराच्या पूजेला जात असता वाटेत त्याला गाठले व आपल्या मायेने आकाशात मेघ निर्माण करून गार्हपत्याग्नीवर वज्र उचलले. तेणेकरून गार्हपत्याग्नी घाबरून मूर्छित झाला. तेव्हा इंद्राने त्यास सावध करून, तू का घाबरलास? तुझी इच्छा असेल तर तो वर माग असं म्हटलं. तेव्हा भाषण ऐकून सावध झालेला हा गार्हपत्याग्नी म्हणाला, तू असा कोण आहेस की मला वर देण्यास सिद्ध झालास? मी तुला ओळखले आहे. इंद्र म्हणाला, तू मला ओळखले नाहीस, मी शंकर आहे. आजचा तुझा शेवटचा दिवस, वर देण्यासाठी मी आलोय तुला. तेव्हा गार्हपत्याग्नी रागाने म्हणाला, तू दुराचारी आहेस, देवांमध्ये मोठा घातकी आहेस, तुझ्या हातात आहे काय? हा, तुला वाटतं की तू करशील ते सगळं मान्य होईल. अशा त्याच्या बोलण्याने इंद्राला राग आला आणि वज्र उगारून इंद्र त्याला ठार मारणार तोच शिवदूत धावून आले. त्यांना पाहताच हा इंद्र अमरपुरीस पळून गेला. मग गार्हपत्याग्नीस शिवदूतांनी शिवाजवळ नेलं. त्यास शंकराने हृदयाशी धरलं आणि म्हटले, तू माझी 6 महिने पूजा केलीस तेव्हा मी फार संतुष्ट झालो आहे. तुझ्यासारखा भक्त व तुझी भक्ती पाहून मी प्रसन्न आहे. मी तुला वर देतो की तू माझ्या मस्तकावर तिसरा डोळा होऊन राहशील. माझ्या भक्तात तू श्रेष्ठ आहेस. मी माझे तेज तुला देतो. देवांना जेवण तुझ्याचमुळे मिळेल. अनेक याग हवने तुझ्याचमुळे सिद्ध होतील. हे ब्रह्मांड तू दग्ध करशील असा वर देऊन शंकराने त्याचं नाव हुताशन असे ठेवले व दहन करण्याची शक्ती त्यास दिली.
मग शंकराने अग्निलोकाचे राज्य त्याला दिले व त्याने स्थापन केलेल्या लिंगाचे नाव अग्निश्वर असे ठेवले. असा शंकराच्या वराने महान सामर्थ्य प्राप्त झालेला गार्हपत्याग्नी या अग्निपुरीचे राज्य चालवीत आहे. आता अग्निलोक मागे गेला, विमान पुढं चाललं. वाटेत दूतांनी शिवशर्म्यास नैऋत्य राजाची कथा सांगितली. दंडक अरण्यात विंध्याद्रीच्या पायथ्याशी विंध्याद्री गिरीमध्ये पिंगाक्ष नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो शंकराची भक्ती करीत असे. त्याचा एक चुलता होता, त्याचे नाव ताराक्ष. तो जंगलात वाट चालत्या लोकास लुटत असे आणि पिंगाक्षाला ठार मारण्याचा त्याचा कधीच बेत होता आणि तीच संधी तो पाहतच होता. एकदा काही यात्री काशी यात्रा करून त्या नगरात उतरले आणि ही बातमी त्यास कळताच पिंगाक्ष राजा तेथे आला व आलिंगन देऊन त्यांनी काशीबद्दल समाचार विचारला. यात्रेकरू म्हणाले, भागीरथीत स्नान केल्याने प्राणी निष्कलंक व निष्पाप होतो, तर विश्वनाथाच्या दर्शनाने सुवर्णमय होतो. असा महिमा ऐकून राजाने त्या दिवशी आग्रहाने त्यांना ठेवून घेतले व दुसऱ्या दिवशी त्यांना धन, वस्त्रे, भूषणे देऊन त्यांचा निरोप घेतला. यात्रेकरू जात असता वाटेत ताराक्षाने त्यांना गाठले. त्याने त्यांचे धन घेऊन त्यांना मारही दिला आणि हा समाचार पिंगाक्षास कळताच त्याने ताराक्षास चांगली शिक्षा केली. हा अपमान त्याला सहन नाही झाला. त्याने पिंगाक्षाचा प्राणच घेतला. शिवदूत पिंगाक्षा शंकराकडे घेऊन गेले तेव्हा शिवाने गणास सांगितले की पिंगाक्ष माझा पूर्ण भक्त आहे. मग शंकर पिंगाक्षास म्हणाला, प्रिय भक्ता, तू यात्रेकरूंवर मोठे उपकार केलेस, काशी महात्म्य ऐकलेस, म्हणून तुला अभय मिळाले व मुक्ती प्राप्त झाली. मी तुझे नाव नैऋत्य असे ठेवून जोवर सूर्यचंद्र आहे तोवर तुला नैऋत्य दिशेचा राजा करतो. तुझा चुलता यमलोकी जाईल, तिथला अधिकारी यमधर्म दुष्टांना शिक्षा करण्यात हुशार आहे. तेव्हा ही कथा संपली आणि विमान वरुण लोकाजवळ आले. या लोकाची माहिती सांगावी म्हणून शिवशर्म्याने पुन्हा विष्णुगणांना विनंती केली. मग ते सांगू लागले, गंधमादन पर्वतावरील गंधवती नगरीचा राजा वरुण आहे. जलवृष्टी करण्याचं काम याच्याकडेच आहे. ब्रह्मदेवाचा मुलगा कर्दम ऋषी पुत्र नसल्याने काशीमध्ये तपश्चर्येसाठी गेला. त्याने 5 वर्षे शंकराची तपश्चर्या केली आणि त्याला प्रसन्न केलं. मग शंकराने तिसरा डोळा उघडताच त्यातून दिव्य ज्योती बाहेर आली व ती अर्घ्य देणाऱ्या कर्दम ऋषीच्या हातात पडली व तेथे लगेच पुत्र निर्माण झाला. शंकराने त्याचे नाव वरुण असं ठेवलं. कर्दमाने त्यास घरी नेलं. एके दिवशी वरुण व दुसरे ऋषीपुत्र आच्छोद नावाच्या सरोवरात जलक्रीडा करीत असता एका मगरीने त्यास ओढून नेले. हे मुलांनी कर्दम ऋषीस जाऊन सांगितले. त्यावेळी कर्दम ऋषी शंकराचं ध्यान करीत होता. ध्यान संपल्यावर पुत्र कोठे आहे हे ध्यानात तो पाहू लागला. तेव्हा त्याला कळलं की सरोवराच्या भुयारात मगराने त्यास नेलेलं आहे.
मग मगराने पाण्यातल्या गुहेत वरुणाला ठेवल्यामुळे जलदेवता घाबरल्या. त्यांनी त्याला सागराच्या स्वाधीन केले आणि सागराने वरुणास पोटाशी धरून त्याला आलिंगन दिलं आणि मगरीस बांधून वरुणाकडं सोपवलं. मग त्यास घेऊन सागर कर्दम ऋषीकडे आला. सागर म्हणाला, हे मुनिराज, ज्याने तुमचा मुलगा धरून नेला ती मगर पण मी वरुणाच्या स्वाधीन केली. वरुणास पाहून कर्दमास अति आनंद झाला. त्याला जवळ बसवून कर्दम म्हणाला, मी काशीत असल्यामुळे ह्या मगरीचे जन्ममरण चुकले, तेव्हा हा मोठा भाग्याचा समजा. झालेला प्रकार वरुणाने पाहिला होता. सागर शरण येण्याइतका कोणता प्रकार तुमच्याजवळ आहे असं त्यानं बापास विचारलं. तेव्हा त्यानं उत्तर दिलं, हा सर्व प्रताप त्या शंकराच्या आराधनेचाच. मग वरुणाने 5000 वर्षे तप केले. शंकराने प्रगट होऊन त्यास दर्शन दिलं आणि वर दिला की तू स्थापन केलेल्या लिंगास लोक वरुणेश्वर म्हणून ओळखतील. याची पूजा केल्याने सर्व इच्छा पुरतील व पूजा केलेल्यांना वरुण लोक प्राप्त होईल. ओम नमः शिवाय.